नमस्कार, मी बालविकास प्रकल्प अधिकारी, ICDS विभाग वैराग. आज रोजी शेलगाव मा येथे अंगणवाडीतील घरपोच आहारामध्ये जे multimix cereals and protein premix जे गरोदर व स्तनदा मातांना, किशोरवयीन मुलींकरता घरपोच आहार दिला जातो, त्याच्यामध्ये आज रोजी शेलगाव मा येथे लाभार्थ्याच्या घरी स्वतः लाभार्थी
विकास भगवान बारबोले.
विकास भगवान बारबोले यांच्या घरी आहार दिलेला आहे. त्या आहारामध्ये इथं जी काही आळ्या जाळ्या या आहारामध्ये आढळून आलेल्या आहेत.
या दोन्ही शाळा एक होणं काळाची गरज आहे.
आज रोजी आपण त्यांच्या समक्ष स्वतः राहिलेल्या जो का आपण गरोदर स्तनदा मातांना आहार दिला होता तो मागवून घेऊन परत माघारी त्याच्यामध्ये आपण आज जाळ्या सदृश आळ्या वगैरे काय दिसतात का ते आपण पाहतोय. आणि जे काय आता सकाळी अंगणवाडीत इतर पुढे पण फोडले त्यात आढळून आलेला आहे. आज रोजी समक्ष मी बालविकास प्रकल्प अधिकारी या नात्याने या ठिकाणी उपस्थित राहून याबाबत कुणाला काही इजा किंवा धोका होऊ नये यासाठी आज समक्ष येऊन उपस्थित राहून या ठिकाणी ग्रामस्थ आदरणीय सरपंच शेलगाव माचे उपस्थित आहेत, ग्रामस्थ आहेत, लाभार्थी आहेत, यांच्या समक्ष आज इथं आपण पुढा फोडत आहे. तर आपण पाहू शकता, हा इथं जाळी आढळून आलेली आहे.
जाळ.
टेबलवर टाका ते.
हा बरोबर, थांब.
टेबलवर टाका. असं काय नाही.
हाय हाय, सापडलं सापडलं सापडलं.
हो.
एकच मिनिट, एकच मिनिट. भरून जातो.
किडे येतात बाहेर लगेच. आणि पांढऱ्या आळ्या लवकर येत नाहीत वर. अहो किडे दाखवले.
जाळ्या खाली.
हाय हाय.
अहो किडे.
हे बघा, हे जाळ आहे.
अहो किडे.
बरोबर आहे.
दाखवा, व्हिडिओला दाखवा, व्हिडिओ.
इथं ठीक आहे.
हो.
आता थोडं शांत राहिलं की किडे बाहेर येतात.
आणि किडे नाळ्या येतात.
सगळे बाहेर येतात.
ते बी फोडा दुसरा एक.
इथे अजून एक पुढं आपण फोडूया.
ते त्या ह्याच्यात काढून पाठी सेपरेट करू.
हे पाठी
पाठी घेऊ.
चार पाच थोडं ठेवलेले आपण.
नाही, लक्षात आलंच की आता काय.
त्या इकडं पाठी कुठे लाल पाटी पड्या.
अहो हे मेलेले किडे
हा, पाटीत काढायचं सगळं,
हा नाही, राहू
सगळं
काढायचं सगळं.
राहू दे, काय अडचण नाही, राहू दे.
होता याच्यावर पुन्हा बरोबर बरोबर.
वर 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 आहे की.
बघा वर हे जाळे आपण कडा.
वर थोडं थोडं वाटलंच दिसून येईल जरा.
हम्म.
हो. हो.
हो.
हो.
हे बघू शकता. हे आहार कसा खायचा नाही.
हो.
हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
नाही साहेब, ही बंदच करायला पाहिजे.
हा, हा.
देऊच नका मला.
काय उपयोगच नाही ना ह्याच्यात.
देऊ नका. जनावर सुद्धा खात नाही आता.
हे आता कसं, हो हो, थांबा थांबा, किडी किडी किडी, हो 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 का किडे.
हा, किडे,
घ्या होते.
हो का, आणि पांढऱ्या आळ्या येतात, ते आताच बाहेर येत नाहीत, ह्याच्यामुळं आपल्याला ओळखू येत नाही.
पांढऱ्या आळ्या पण आहेत.
आळ्या काय होत्यात, ते आतमध्ये पांढरं ओळखू येत नाही.
चाळीवर नाही, नाही, चाळीवर.
चाळीवर आळ्या येतात पुन्हा बाहेर.
एक नाही, तुम्ही सगळे जरी पुढं फोडलं तरी सगळे
हा, ते निघणार आहे आम्हाला तसं सकाळी आम्ही निघाले.
दोन फोडले, दोन्हीमध्ये निघाले.
हो.
तर multimix cereals and proteins premix, गरोदर महिला व स्तनदा माता, किशोरवयीन मुलीकरता जो आहार घरपोच दिला जातो, त्याचा बॅच नंबर आहे 115, 116. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सर्वांसमक्ष पाहिलं असता या घरपोच आहारामध्ये जाळी लागलेला आहार आणि किडे आढळून आलेले आहेत. तर आपण ग्रामस्थाच्या विनंतीनुसार याबाबत वरिष्ठ कार्यालयाशी लिखित कारवाई करण्यासंदर्भात आपण पत्रव्यवहार करतो.